नमस्कार, kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज चतुर्थीचा म्हणजे चतुर्थीच्या आदल्या दिवशीचा हरतालिकेचा दिवस आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची घरी येण्याची आगमन आपल्या कोकणात प्रत्येक घरी गणपती बाप्पाचं आगमन होत असतं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पहाटे पूजा होत असते, भटजींच्या हस्ते, कुठे स्वतःही करतात, परंतु बऱ्याच ठिकाणी भटजी असतात. तर आमच्या गावी आणि झारापला तर तुम्ही बघू शकतात पावसाचं आगमन झालेलं आहे. पूर्णपणे हा पाऊस पडतोय इकडे बघा. आणि असं बऱ्याच वेळी होतं की ज्या दिवशी बाप्पा आणायचा असतो त्या दिवशीच नेमका पाऊस असतो, परंतु आपण जेव्हा गणपती आणण्यासाठी जातो गणपती चित्रशाळेमध्ये त्यावेळी मात्र पाऊस कमी जातो किंवा पाऊस येत नाही, अशी घटना घडते. हे सगळं बाप्पाचं वरदान असतं आणि बाप्पा भिजत न येता व्यवस्थितपणे बाप्पा येतो, हे यामागचं एक वैशिष्ट्य आहे. तर आजही तसाच पाऊस सुरू झालेला आहे आणि आता आपण बाप्पाला आणण्यासाठी दुपारी जाणार आहोत. बघूया कशा प्रकारे प्लॅनिंग आहे. इकडे दादाला ताप आलेला आहे आणि तो झोपलेला आहे, त्यामुळे सगळी जबाबदारी आहे माझ्याकडेच आणि बघूया कशा प्रकारे प्लॅनिंग होतं. परंतु त्याचा ताप पण जाणार, बाप्पा टायमिंगमध्ये घरी येणार. माटवीचं सामान आहे ते सगळं आणलेलं आहे, म्हणजे सगळी तयारी एकंदरीत झालेली आहे. त्यामुळे आजचा हा ब्लॉग आहे, हा दिवसभराचा ब्लॉग आहे. कशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं आगमन करणार आहे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा तुमच्याकडे कशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाच्या आदल्या दिवशी तयारी करतात ती नक्की सांगा. तर दिवसभराचा हा ब्लॉग नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सांगितलं होतं ना की पाऊस येणार नाही आहे म्हणून, तर आता पाऊस आलेला नाही आहे आणि आता आम्ही गणपती आणण्यासाठी जात आहोत. झारापगावची सर्वात मोठी चित्रशाळा, परंतु आता थोडासा लेट झालेला आहे आणि कशा प्रकारे आपण तिकडे पोहोचतो ते बघूया. तर संपूर्ण व्हिडिओ आजच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते आम्ही गणपती आणू जातो आणि अरुण तो गणपती आणतो. तर आरू तयार आहे, पेटारी वाजे वाजे फाटकन आलो. गणपती आणण्यासाठी जातोय. आपण तो गणपती आणतो, हा दादांचो आणि आमचे असे चार गणपती आणूचे आहेत. पण इकडे बघू शकताय पावसाची संततधार परत सुरू झालेली आहे. मगाशी थोडंसं थांबलेलो, परंतु तेव्हा आम्ही गणपती आणू जरा जाऊक भेटाक नाही. तर आता बघूया पाऊस जरा कमी झालो की आम्ही गणपती घेऊन येतलो. तर आता आम्ही गणपती चित्रशाळेकडे आता पोचतलो थोड्या वेळ. गणेश मूर्ती चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकतात बरेचसे गणपती आपल्या घरी गेलेले आहेत आणि थोडेसेच गणपती आहेत. तर आता आपण या गणपतींचं थोडंसं दर्शन करूया, चला.
तर आता सासरवाडीचो गणपती सत्यवानाच्या बघा, नंतर दर्शन घेऊ का नाही म्हणा आताच. ए हो काय आता अय थांब ना, पार्किंगची व्यवस्था करतो. तर बघा यंदा गणेश चतुर्थीच्या दरम्यान येऊ गावाक नाही. चेतन दाभोलकर यांचा गणपती बघा. गणपतींका असा झाकून नेवचा लागता, कारण यंदा पावसाचा जरा वातावरण निर्माण झाला आणि त्यामुळे थोडासा प्लॅस्टिक वगैरे घालून झाकूचा लागता. सगळा काम झालेला सगळा, तर कसं काय वाटलं तुका?
एकदम चांगलं.
जरा असा भावनिक होत होता काय?
होय.
आता गणपती सगळे गेले.
हो, जरा हे वाटतं जरा एकदम.
हो, 2 दिवस जरा, 2 दिवस जरा हे वाटतं.
हा. टेन्शन होतं खूप, जरा लोड होतो.
हो, मस्त. यंदा कितीतरी गणपती होते?
200, 250.
250च्या वर ना? मोठे मोठे गणपती कधी गेले आधीच?
हो, आधी गेले सोमवार.
बरोबर. तर तरी किती वर्ष आहे काम करतो तू?
तरी 5-6 वर्ष.
तरी 5-6 वर्ष या ठिकाणी काम करता आणि एक नवचैतन्य असतं ना की गणपतीचं जेव्हा सुरुवात होता तेव्हापासून आणि आता पूर्ण गणपती जाईपर्यंत एक वेगळाच वातावरण असतं.
हो.
सगळा टेन्शन वगैरे सगळा दूर होता, काहीच विचार येणार नाही गणपतीच्या ह्याच्यात.
हो, दूर होता.
चला तर आता आमचे गणपती या टेम्पोत घालूचे आहेत छोटूच्या. चला तर आपा पण सिटी मारणार आता. बघूया पार्किंग. बघा पार्किंगची जबरदस्त व्यवस्था केलेली आहे. आणि यो शिरोडकरांचो गणपती, गणपती बाप्पा गणपती घेतलेलो हा भाऊजीने आणि दादान. गणपतीचा तोंड दाखवूया असं नाही, नंतर बघा, नंतर व्हिडिओमध्ये बघा. आणि गणपती बाप्पाचं आमच्या आगमन होत आहे. संपूर्ण शिरोडकरवाडी आतमध्ये आहे.
तुझं तोंडच दिसणार नाही.
तर इकडे आता गणपती आहे सगळे. पावसकरांचो गणपती फायनली घेऊन येलो. आणि बघा मी सांगितलेलं आहे की पाऊस कमी जातलो आणि तसाच झालेला, पाऊस एकदम कमी झालेलो, बारीक बारीक असा पण तो ठीक आहे. तर आता पावसकरांचो गणपती घराकडे पोचवतले आणि त्यानंतर आमचे गणपती.
इकडे बघू शकताय आमचे गणपती दोन असतात. मोरया आले रे आले. यंदा जरा वाट केली वेगळी, परंतु चिखल झालो. तर गणपती बाप्पा ए मन मध्ये गौरा.
मोरया.
नाही. घडला पुढे झाला.
तर ये तर या बघा बघू शकता गणपती आणताना अशा प्रकारे बुटा लावतात गणपतीच्या पायाक आणि ती सगळी पाय गणपतीच्या पायाक लावची लागतात जमिनी.
स्वतः जमीन हा पाहिजे हा झाला.
पायागला.
लाय.
चार्जिंग वेळ नाही बरं पेटे मध्ये बोल.
काय म्हणतात कुठं?
पूर्णच गेले वाटतं, पूर्णच गेले.
लाईट नाही रे.
लाईट गेली.
चला लाईट गेलेली आहे, त्यामुळे तुमका बाकीचं येऊन नंतर पेशंट झोपलो.
पेशंट बरोबर राहता गणपती.
बाप्पा मोरया.
मोरया. आता आपला दुसऱ्या गणपती शाळेत जाऊचा असा या मानगावकरांच्या.
आणि या वर्षीच्या गणपती बाप्पांचं खयच्या मानगाव का मांजरेकरांच्या, मांजरेकरांच्या, हां मांजरेकरांच्या जावचा.
सॉरी, कट कर कट कर कट कर.
तर आता अक्षुंचो म्हणजे शिरोडकरांचो गणपती आम्ही पोचवच्यासाठी जातलो आणि थोडीशी वाट हे असा आणि आतमध्ये जातो.
माझं नाव घे कोकणचा मनीष म्हणा.
चला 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 चला. कोकणचा मनीष, कोकणचा मनीष, सॉरी सॉरी. व्हिडिओत असणार आपलो माणूस खास. तर गणपती बाप्पाच्या शुभेच्छा तुका. हात दे. पूर्वी शिरोडकरांची घरं एकदम रस्त्याच्या लाईनिंग होती, गणपती हाणताना कसला टेन्शन नसायचं. आता का आला सगळी घरं रस्त्यामुळे पाठीमागे गेली, त्यामुळे हाणताना अशी जरा वाट बारीक सारीक असता. परंतु पाऊस कमी गेलो. मी तुमका गॅरंटेड सांगितलेलं की गणपती आणताना पाऊस जातलोच. आणि बघा शकता, बघू शकता आता गणपती आणतात. ए आले रे आले गणपती आले. आणि कलरिंग काम झालेला, सगळी तयारी झालेली आहे, फक्त गणपती बाप्पाची वाट बघतात.
हा. तयारी झालेली आहे, फक्त गणपती बाप्पाची आगमनाची तयारी राहिलेली आणि आगमन आता झालेला. वा कडक. दरवर्षीप्रमाणे आपणाक आता तेंडोलकरांचो गणपती म्हणजे संदीप भाईचो गणपती हाणूक जावचा. तर यावर्षी आम्ही आमचे पहिले गणपती आणले आणि आता त्यांचो गणपती आणूक जातो. तर चला तर जाऊया थेट मांजरेकरांच्या चित्रशाळेमध्ये. जरा बोलताना अडखळाक होता कारण सगळी घाई गडबड झाली असं ते. गणपती बाप्पा.
वेगळी आगळी रिक्षा.
तर ह्यो आमचो पप्या गावलेलो हा. पप्या म्हणजे आमचो जावई आईचो पप्पी, पप्पी म्हणतात त्याला, पप्पी.
कुठे हरवला? कॉफी म्हणे.
तर ते आपणा गणपतीची जी तयारी सुरू होती त्यावेळी आपणा योग भेटाक नाही, मात्र आता गणपती नेण्यासाठी इलेलो. तर या ठिकाणी आपले मांजरेकरांची जी चित्रशाळा घराप कुंभारवाडीमधली, ते बरेचसे गणपती गेलेले आहेत, परंतु यावर्षी योग भेटाक नाही. तर हे इकडे गणपती सगळे असत. तो गणपती, हे गणपती कोणाचा सांग सांग
आमचा हा गंधर्व, गंधर्व आहे मी.
सांग. माझा आहे ना? हा, गंधर्वाचा गणपती. बघा बघा बघा.
कोणाचा?
जा तुझा. हो, मिथुनांचो गणपती.
सगळे मातीचे गणपती अजून
इकडे बघू शकतात गणपती अजून थोडेसे नेवचे असत. तर इकडे संदीपबाईंचो गणपती.
बाहेर काढलेलो असा शाळेतून मांजरेकरांच्या.
उंदीर आणि सोना घेतलेला बघू शकता. ए तू काय घेतलंस? काय घेतलंस हातात? कांचनांचो गणपती आणलेला. कांचनांचो गणपती.
तर गेल्या वर्षी तुम्ही या ठिकाणचे दोन व्हिडिओ बघितलाच असतले, जो नवीन गणपती या घरात आणलेला होतो अभय यांच्या घरात. आणि कोकणचा मनीष एक बाईट.
लाईक करो, शेअर करो.
अरे लाईक नाही, और कुछ तो बताओ.
तर मंडळी, ह्या वर्षीचे तुमका गणपती जरा आमका धावपळ झाली थोडी व्हिडिओ, तर तुम्ही काळजीपूर्वक बघा, राग मानून घेऊ नका. आणि तुमका त्याच्या डेडिकेटेड जे व्हिडिओ असतात ते तुमका नक्की येतले. कोकणच्या रायडरचे दोन गणपतीचे ते कसे आहेत व्हिडिओ ते पण तुमका दाखवतले. तर आता धावपळ झाली, थोडं पावसाही होतो यावर्षी, पण मजा पण येली तितकी, कारण एक वर्ष ते आतुरता आपण वाट बघत होतो, तो क्षण आता इलो. आता या बुवांचो गणपती आता ठेवून आमच्या दादाकडे जाऊचो असा, मग आपला व्हिडिओ एंड होतो.
पटकन इलात तुम्ही. तर कांचनांचा गणपती इकडे आणलेला. बाप्पा! हा? ए कोणाचा गणपती तुमचो? हा मोरया भारी हा ओमनीत ना गणपती आम्ही आणलेलो. आणि संदीपभाई मस्त पैकी ती आपली मारुती 800 त्या गाडीत ना जबरदस्त भारी वाटतं. तर आता अवधूत आणि अनयाचा गणपती आलेला आहे.
आणि आमच्या समाजात
फायनली आता आपलो
ए, शूटिंग चालू.
या वर्षीचा मंडळी दादा
शूटिंग चालू. 2 मिनिटं दुकानात जातो मी.
तर उघडू आहे असतं.
अशा प्रकारे ओवाळणी वगैरे करून पायावर पाणी घालायचं लागतं, जे म्हणजे गणपती आणतात
उघडा.
उघडू होय.
त्यांच्या अगोदर
समजेल तुला माहिती.
अनया ये.
बघू शकता.
ह्या करा काय केला.
आमचा आता शेवटच्या घरात गणपती जाऊ जाऊ आहे आपण रात्री डेकोरेशन करू.
थांब थांब.
उठ बंटी उठ.
बाप्पा आले, बाप्पा आले.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
घे.
ठेवलेला असा संदीप दादाच्या घराकडे. आणि आता डेकोरेशन आपलं झालेला, डेकोरेशनचा व्हिडिओ मी ह्यावर्षी करून गावात नाही, थोडी धावपळ होती त्याच्यामुळे.
हात लावू जरा थोडी.
थांबा थांबा.
इकडे
फेस रिव्हील.
ह्या काढ.
हे
बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा आले.
वा.
चालता काय हो?
काय ह्या काढायचा.
हा पाठी या नाही. हा. या
घे पटकन हात घे.
ह्या चला तुम्ही या.
हा, झालं, झालं. घे घे.
डायरेक्ट आपण आता अर्ध्या पाठ ठेवलेलो असा बाप्पाचा आणि डेकोरेशन यावर्षी मी असा केलं, त्यामुळे पुढे रायगड डेकोरेशनचा व्हिडिओ करून भेटाक नाही.
परफेक्ट. जरा जरा इकडे फिरा. राजू वर्षन पुढे
पुढे
बस बस बस. आता येऊन बघा.
गणपती नाचरे मोरा गणपती टिंकी टिंकी टिंग अनयाचा गणपती टिंकी टिंकी टिंग. अवधूत कसा पाया पडतो आता. नमो कर.
इकडे इकडे पाहायला. हा नमो.
Very good. वर्षीची पहिली करंजी संदीपबाईकडे भेटलेली आहे.
आणि खातो आपण पहिले.
चकली द्या माका.
बाप्पा जाऊ आम्ही खाली पहिले.
हे आमची दुसरी, हे आमची दुसरी.
दुसरी वा.
हा समीरकडे घेतला आधी.
हा
चकली पण
दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
बाप्पा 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 आला.
बघा
नमो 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 बाप्पा नमो कर.
डेकोरेशन एकदम परफेक्ट मॅचिंग झालेला, मस्त दिसता. याचो पुढचो लॉग असा तो मी नंतर दाखवतले व्यवस्थित डेकोरेशनचो. पहिला प्रश्न कसं वाटतं? अशा प्रकारे आम्ही पहिल्यांदा पावसकरांचो गणपती, त्यानंतर आमचे गणपती आणि त्यानंतर शिरोडकरांचो गणपती, त्याच्यानंतर कांचन सामंत यांचो आणि संदीप भाईंचो गणपती, अशा प्रकारे हे 5-6 गणपती आम्ही घरपोच केले. आणि आता व्हिडिओ एंडिंग करते. व्हिडिओ घायघायच झालेलो होयो तसं जाऊक नाही, परंतु एकदा लाईक नक्की करा आणि कमेंट करा आणि kokancha Raider YouTube channel subscribe करा जर कोणी करूक नसत तर. मी तोपर्यंत करंजी खात आहे आणि आणि हसते. <laughs> हस. दूध पण आहे. वा स्माईल.